नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सुकी वाटाण्याची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ही वाटाणा घेतलेला आहे मी, भिजवलेलाच वाटाणा आहे. त्याची सुकी भाजी खूप मस्त होते. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली, आलं लसूण पेस्ट. हे सगळं मी कांदा कापल्यानंतर मग दाखवते तुम्हाला कुठलं साहित्य घेणार आहे ते. आता हे कांदा बारीक करून घ्यायचा, एकदम मस्त होते चमचमीत, अगदी अशी फ्राय भाज भाजी करायची. कांदा कापून घ्यायचा, टोमॅटो वगैरे काही घालणार नाही याच्यामध्ये. खूप छान होते हिरव्या मिरचीची. मी कांदा आणि मिरची कापून घेतली. आ, मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, ही तिखट आहे मिरची. तर आता फोडणी घालूया. आता कुकर ठेवलेला आहे मी गॅसवर आणि तेल टाकून घेते. मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, हिरवी मिरची टाकायची आणि कांदा टाकायचा, आलं लसूण पेस्ट टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि मस्त मिक्स करून घ्यायचं चांगलं. हिंग टाकायचं, हळद टाकायची आणि काश्मीरी लाल मिरची पूड टाकायची. फक्त कलरसाठी टाकायची. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरची वापरू शकता. हे थोडंसं कलर छान येतो याच्याने. आणि आता हा धुतलेला वाटाणा आहे तो टाकायचा. प्रमाणे मीठ टाकायचं. हे मस्त होते एकदम चटपटीत उसळ तयार होते. तर कुठलेही आपल्याला जास्त मसाले नाही वापरायचे, एकदम साधी सिंपल आणि खायला खूप टेस्टी लागते, भारी लागते. आता आपण शिजायपुरतं पाणी ओतायचं. शिजायपुरतं पाणी ओतून घेते. पाच सहा शिट्ट्या काढायच्या, कारण हे आपण सुक्या वाटाण्याची करतोय. मी भिजत घातले होते रात्री. सुक्या वाटाण्याची उसळ असल्यामुळे ह्याला शिजायला लागतं. सात आठ शिट्ट्या करून घेते. ते मसाले याच्यात काही नाही घालायचे. आता मी कुकरचं झाकण लावते आणि याला एक शिट्टी मोठ्या गॅसवर काढायची आणि नंतर लहान गॅस करायचा आणि पाच सहा शिट्ट्या मस्त शिजते एकदम. हे बघा मंडळी, झालेलं आहे. आता ह्याचा वाटाण्याचा गॅस बंद केलाय मी आणि बघू शकता तुम्ही भाजी किती मस्त झालेली बघा.
खूप भारी झालेली. टिफिनसाठी तर खूप छान भाजी आहे ही आणि खूप सगळ्यांना आवडेल अशी भाजी आहे. साधी साधी सिंपल एकदम. तर मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. मी मस्तपैकी कोथिंबीर घालणार आहे याच्यावर आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. नक्की करून बघा तुम्ही पण. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी भाजी आहे ही. हे बघा मंडळी, खूप मस्त झालेली. ते लिंबू पिळून पण खाऊ शकता. नुसतं डाएट करायचं असेल, कोणाला वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी पण खूप टेस्टी भाजी आहे ही. तर नक्की करून बघा तुम्ही आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.